नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. gharoghari matichya chuli ह्या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ही रणदिवेंच्या घरी आलेली असते. आता लाईट बंद असतो, काही पैसे पडलेले असतात खाली, त्या पैशांच्या नोटा जानकी उचलते. तितक्यात आता लाईट ऑन होतो आणि समोर सारंग असतो. तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी, अहो हे पैसे खाली पडले होते, हे तुमचेच असतील, हे घ्या ठेवा. असं म्हणता क्षणी आता लगेच ऐश्वर्या तिथे येते आणि तिने आता त्या मीडियाला पण समोर आणलेलं असतं. ते मीडियावाले आता जानकीवर आरोप करून तिची शूटिंग काढत असतात. तेव्हा आता ऐश्वर्या त्यांना सांगते की हे बघा, हिने काय केले सांगू तुम्हाला, हिने आम्हाला स्पर्धा हरवण्यासाठी आम्हाला लाच देण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे आम्हाला पैसे देऊन तोंड बंद करायचं आणि ही स्पर्धा जिंकणार. तेव्हा आता हिला स्पर्धेतून बाद करा असं म्हणून आता जानकीला आता काहीच कळत नाही आहे, कारण आता सगळं शूटिंग काढत असतात आणि त्यामुळे इथे ऐश्वर्या आणि सारंगने मात्र वेगळ्याच प्लॅनमध्ये जानकीला अडकवलं आहे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, जानकीला या स्पर्धेमधून बाद करतील की ऐश्वर्याचं समोर येईल? पाहायला विसरू नका gharoghari matichya chuli. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.